फडणवीस हतबल आहेत, त्यांच्या हातून सर्व काही निघून गेले. अंबादास दानवेंनी हे म्हटलंय. अकेला देवेंद्र कुछ नहीं कर सकता, अंबादास दानवेंचं हे वक्तव्य आहे. नितेश राणेंच्या वक्तव्यावर अंबादास दानवेंची ही प्रतिक्रिया आहे. अकेला फडणवीस काही है असं समजलं असलं तरी वक्तव्य सुप्रिया सुळेंवर टीका करताना नितेश राणेंनी केलेलं होतं.
अकेला देवेंद्र फडणवीस क्या करेगा ह्याचं उत्तर अकेला देवेंद्र फडणवीस ही काफी है हे आमच्या ताईला काल निश्चित पद्धतीने कळलं असेल, एवढंच या निमित्ताने सांगेन.
मला असं वाटतं देवेंद्र फडणवीसांच्या हातात या सगळ्या कोणत्या गोष्टी राहिलेल्या नाही आहे. त्यांच्या हातून सगळ्या गोष्टी निघून गेलेल्या आहे, कारण ते सुद्धा आज हतबल झालेले आहे, हे दिसून येतं आम्हाला. हे सगळे आम्ही रोज बघतो. त्यामुळं अकेला देवेंद्र कुछ भी नहीं कर सकता. अकेले देवेंद्र के हाथ में अभी भारतीय जनता पार्टी ने महाराष्ट्र में कुछ रखा ही नहीं है.